महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत देण्यात येणारे राज्य सांस्कृतिक पुरस्कार 2024-25 जाहीर झाले असून यंदा भारूड निधी नाट्य विभागातील प्रतिष्ठित पुरस्कार राष्ट्रीय भारुडकार हमीद अमीन सय्यद यांना जाहीर झाला असून सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी मुंबई येथे 28 नोव्हेंबर रोजी या पुरस्काराची घोषणा केली.
कोण निरशील तुझ विन दयाळा सद्गुरु राया, सद्गुरु राया माझा आनंद सागर, त्रैलोक्य आधार गुरुराव गुरुराज स्वामी असे स्वयं प्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी रवी शशी अग्नी नैनती ज्या रूपा स्वप्रकाश रूपा नेमे वेद. तुझ नमो नमो, हे तुझ नमो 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 नमो, तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा,
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा नमो.